जो असणारा पैशाचा लोभी आहे, ज्याला धनाची हवं, जो वित्त म्हणजे पैसा ज्याला त्याची अपेक्षा आहे, तो मात्र ह्या ठिकाणी अशा रीतीने वागतो. भगवंताला देखील मानत नाही, तो फक्त पैसाच त्या ठिकाणी मानतो. आणि तशाच रीतीचं दोन नंबरचं भगवंताला सांगतात ग्रंथ करते की जो असणारा कामातूर आहे, जो विषयांध आहे, आणि त्या विषयांदाच देखील पुढे काय सांगू लागले, विषयामध्ये अडकला त्या ठिकाणी त्याला आई बहीण सर्व त्या विषयातच त्या ठिकाणी मग्न होतो, बाकी काही त्याला दिसत नाही. चांगलं त्याच्या त्या ठिकाणी बुद्धीला कवा येतच नाही, सदैव त्याच्या मनामध्ये तोच विषय त्या ठिकाणी गुरफटला जातो. एखादी स्त्री जरी त्या ठिकाणी दिसली, आई बहीण जरी समोर आली, तरी तोच विषय त्या विषयांधच माणसाच्या मनामध्ये आहे, असे ग्रंथकर्ते बोलतात.
बाप भावाचे सांगते गोष्टी, माया बहिणीचा विकल्प पोटी, इतरांची कायाशी गोष्टी, सकळ सृष्टी माझारी.
वा वा, ह्या सर्व सृष्टीमध्ये त्या ठिकाणी सांगतात की जो विषयांध झालेला आहे, जो त्या स्त्रीच्या विषयामध्ये गुंतलेला आहे, त्याला त्या ठिकाणी असणारा काही कळत नाही. ज्यावेळेस एखादी असणारा वडील आणि मुलगी जरी बोलत असली तरी देखील त्याच्या मनामध्ये तीच हुरहुर लागल्या जाते. अरे काय काय बोलतेत, म्हणजे त्याचे जे असणारे विषय त्याच्या मनामध्ये आहे. परंतु चांगले जरी माणसं बोलत असले, आई बाप जरी बोलत असला, बहीण भाऊ जरी बोलत असला, आणि ह्यानं जरी विषयांना पाहिला तर मग त्याला वाटतं काहीतरी ह्यांचं दुसरंच आहे. असं असणारा त्या विषयांगाचा विषय ह्या ठिकाणी सांगतात.
हनुमान साधू रत्न आघात, साधू रत्न विद्यमान,
ह्या तिघापैकी नाही, माझे हनुमंत कसे साधू रत्न असणारे, रात्रंदिवस त्या भगवंत रामचंद्राचं नाव मुखामध्ये आहे. अंतर्बाह्य रामनामाने माझे हनुमंत राया कोंदलेले आहेत. मग तिथं कुठलाच असणारा विषय त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी अडकू शकत नाही. आणि सदैव साधू संतांची ओढ लागलेली आहे. आणि असे हे हनुमंत राया बदली सांगू लागले.
दिवे राम मनोरमा, देखोनिया महोतमा, सप्रेम हरिरंगे.
वा वा, का तर माझ्या हनुमंताचे पाहण्याचं उड्डाण आणलं, दिव्य आश्रम माझ्या हनुमंत रायानं पाहिला आणि असणारा सोंग घेऊन ढोंग घेऊन जो काळ नेहमी बसलेला, परंतु तो साधू रूपामध्ये आहे. आणि कोणी साधू आहे, आणि ह्या साधूच्या दर्शनासाठी आणि साधूच्या भेटीसाठी त्या आश्रमामध्ये हनुमंतराय आल्या गेले.
रोज कार्य अति कुशळ, आला देखुनी गोळांगुळ, घातले लोटांगण प्रभळ, चरण कमळा वंदना.
वा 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 वा, ज्या वेळेस माझ्या हनुमंत आगमन काळ नेहमीनं त्या ठिकाणी आश्रम बनवलेला आहे. साधू म्हणून माझ्या हनुमंतरायाचं आगमन झालेलं आहे. जाता वेळ जर साधूची भेट झाली, कुठल्या कार्यामध्ये जर एखादा साधू भेटल्या गेला आणि साधूचं जर दर्शन केलं तर आपलं कार्य तडीला जाणार आहे, हा विचार माझ्या हनुमंतरायाच्या मनामध्ये आहे. म्हणून हनुमंतराया दर्शनासाठी आलेले आहे. पहिल्यांदा काळ नेमीला भुरळ पडलं, मी कोण हे देखील भान राहिलं नाही. परंतु हनुमंतरायाचं आगमन ज्या वेळेस झालं, मग हनुमंताच्या दर्शनासाठी ढोंग घेऊन काळनेमी पुढे आल्या गेला.
सुघातन
हनुमंतरायाचं करू लागला. जल आणलं त्या ठिकाणी असणारी फळं घेऊन मध्ये हनुमंताला गुंतू लागला.
नम्र होऊन अत्यंत चरण तुरावया धावता आणले फळमूळ समता कपिशी तिथे मांडिले.
वा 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 वा, काय कशा रीतीनं पोहोचार माझ्या हनुमंताचा मानलाय काळनेमीनं. नम्रपणे विनंती करू लागलेला आहे. बरंच हातपाय चोपायचं ढोंग माझ्या हनुमंतासाठी हा काळनेमी करू लागलेला आहे. मोठे अनेक फळानं भरून त्या ठिकाणी पाट्याच्या पाट्या घेऊन आलेला आहे. आणि हे घ्या फळ, अशा तऱ्हेचं स्वागत माझ्या हनुमंतरायाचं हा काळनेमी करू लागला.
स्वामी
आज मला तुम्ही कसे दिसता? नक्कीच तुम्ही रामाचे दूत असावेत, रामाचे भक्त आहात वानर रूपामध्ये. आणि मला माहितीये तुम्ही राम रामाचे दूत आहेत, तरी कशासाठी तुमचं इकडे येणं झालंय, काय कारण येण्याचं हे सविस्तर मला सांगावं. हा काळनेमी माझ्या हनुमंताला बोलू लागला.
म्हणाल तू काय जाणसी मज भेट घाला बहुत ऋषीशी ते सांगेल व्रतेसी.
महाराज तुम्हाला वाटत मी रामाचा भक्त आहे, मला कसं काय ओळखिलं? अरे ह्याला कसं माहिती मी रामाचा भक्त आहे? मी राहतोय अरण्यात, मग इथून अनेक मोठमोठे ऋषी जातात आणि ऋषीची माझी भेट झाल्यावरती सांगितलंय ऋषीनं की वानर हे रामाचे भक्त आहेत, म्हणून मला माहित आहे. तुमच्या मनामध्ये शंका आली असेल मला कसं ओळखीलं म्हणून, का तर ऋषीनं मला सांगितलंय. हे काळ नेहमी हनुमंताला बोलू लागला.
राम लक्ष्मण बंधू
कसा जिथेही रामाची कथा आहे तिथे हनुमंतराय येतात. आजही मला वाटतं की इथं हनुमंतराय आलेले होते.
सकाळी मी बघितलं की ते ग्रुपवरती वानर आलेले होते, हा ती मी पाहिलं होतं, म्हणून म्हणलं की आज ह्या ठिकाणी मी माझ्या आहे. आणि म्हणून त्या काळनेमीने रामाची कथा सांगायला सुरुवात केल्या गेली. कशा रीतीची कथा सांगितली म्हणू लागला, जो असणारा अयोध्येचा दशरथ राजा, त्याची दोन मुलं राम आणि लक्ष्मण वनवासाला बापाच्या वचनाचं पालन करण्यासाठी वनाला निघाले. अशी आबडधोबड कथा कोण तर असणारा हा कालनेमी माझ्या हनुमंताला सांगू लागला.
जय श्रीराम. वा महाराज धन्यवाद. आमचे याकूबभाई आले, वंशातले आमचे महाराज रामायण सोडून त्यांना दुसरं काही वाचता येत नाही. याला म्हणायचं न पाहे याती कुळाचा विचार. असेच दाढीवाले बाबा आम्हाला खरबंडीला भगवानगडाच्या पायथ्याला भेटले. आम्ही वनवासासाठी गेल्यानंतर थांबलो आणि त्या दाढीवाले अल्लाच्या भक्तानं आम्हाला चहा पाणी केलं. आमच्यावरती प्रेम करणारे हिंदू आणि मुसलमान एकाच धर्माने, इथं फक्त एकच जात आहे. तुका म्हणे येते असावे जातीचे, येऱ्या गबाळाचे काम नाही, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा. आणि आमच्याच जातीतले आम्हाला विरोध करणारे पाहायला मिळतात. पण ह्या ठिकाणी जात आहे ती वैष्णवांची आहे. त्यांना जर दुसरं वाचायला लावलं तर वाचता येत नाही. पण खरंच भाग्य आहे की ज्यांनी रामायणावर बोट ठेवल्यानंतर ओवी वाचता येते. कविटगावकरांच्या आणि पंचक्रोशीतल्या सर्व लोकांकडनं एकदा जोरदार टाळ्या जोडीसाठी जय श्री
श्रीराम श्रीराम.
जय श्रीराम.
त्याचा पुरुषार्थ अद्भुत परिसता तो कपिनाता, आवडी उठली बहुत अनुचरित परिसावा.
वा वा, ज्या वेळेस असणारा काळनेमी माझ्या हनुमंत रायाला राम प्रभूची कथा रामान रामाची कथा सांगायला काळनेमीनं सुरुवात केली. ऐकण्याची ओढ माझ्या हनुमंतरायाला लागली. आणि मग हनुमंतराया काय करतात?
स्वयंवर बंगिले हरी कोंदळ रावणाचे झाकाळे तोंड झाले भार्गवाचे बळबंड, हेश प्रचंड घेतले.
वा वा वा, अगोदर सांगितलं वनाला निघालं, आता सांगू लागला काळनेमी. अरे काय झालं? सीतामाईचं स्वयंवर होत जनक राजाच्या मिथिलेमध्ये, आणि त्या ठिकाणी असणारा पण होता शिवधनुष्यावरती कानाडे ओढून जो शिवधनुष्याचा पण करील त्यालाच माझी मुलगी सीता देईल. बिगर आमंत्रणाचा राजा रावणाला काळ तोंड त्याला करावं लागलं. आणि मग ते असणार शिवधनुष्य माझ्या प्रभू रामचंद्रानं दुर्खंड केल्या गेला आणि सीतेचा आणि प्रभू रामचंद्राचं पाणी ग्रहण झाल्या गेलं. पुढे असणारे परशुराम आडवे आल्या गेले, त्यांचाही गर्वहरण माझ्या रामप्रभूने.
केला. अशा तऱ्हेची कथा काळनेमी सांगू लागला.
सीता समवेत दोघे जण वढा निघाले आपण, मारून राक्षस दारुण वाळी जाण मारिला.
वा वा वा. मग सीते समवेत म्हणजे सीतामाईला घेऊन रामप्रभू आणि लक्ष्मण बापाच्या आज्ञेनुसार वनवासाला आल्या गेले. आणि वनवास करत करत कुठपर्यंत आले? किष्किंधेपर्यंत आले, पंपा सरोवराच्या ठिकाणी आल्या गेले. आणि त्या ठिकाणी वाली आणि सुग्रीव दोघा भाऊभावामध्ये वैर होत. वालीचा घात केला, सुग्रीवाला राजगादीवरती बसवला.
राजा सुग्रीव मुखी ऐकता उल्हास झाला कपिनाथा, देखुनी सागरता वानरी.
वा वा वा. मग ज्या
मास्ता जनस्थानी रावण कपट रूपे उणी, शून्य रामदेव कुणी राम पत्नी चोरिली.
आणि मग पुढे सांगू लागलेले, ज्या वेळेस जनस्थानाच्या ठिकाणी पंचवटीच्या ठिकाणी राम सीता असणारे लक्ष्मण राहत होते. आणि मग त्या रामप्रभू कुठे? तर त्या हरणाच्या पाठीमागे गेले, लक्ष्मण ही गेले आणि एकटे असणारे त्या ठिकाणी सीतामाई राहिल्या गेल्या.
पुढील वाचक निवृत्ती माने आणि सूचक बाबा माने कन्नड.
आणि तेवढ्यामध्ये वैरी रावणानं डाव साधल्या गेला आणि सीतेचं हरण केल्या गेलं.
ते सीतेच्या धावण्याशी राम निघे वेगेशी, मार्गी आडवा होता राक्षसी श्याम त्याशी मारी.
निवृत्ती माने, बाबा माने.
आणि मग हनुमंतराया पुढे म्हणू लागलेले, मग त्या सीतेचा शोध घेत घेत हे दोघं भाऊ भाऊ पुढे दक्षिण दिशेने निघू लागले. अनेक राक्षस आडू आडवे येऊ लागले, प्रत्येक राक्षसाचा घात करू लागले आणि त्यांचा उद्धार करीत पुढचा मार्ग क्रमू लागले.
वाणीने पिडून सुग्रीवासी हरले श्री आणि राजाशी, रामे मारून त्याची सुग्रीवाशी स्थापिले.
आणि मग हनुमंतराया पुढे असणाऱ्या काळनेमीला सांगता, ज्यावेळेस सीतेचा शोध घेत घेत.